अखंड महाराष्ट्राचंच नाही तर संपूर्ण भारताचं आणि भारताच्या बाहेरही प्रत्येक नागरिकाचं एक स्फूर्तीस्थान, एक प्रेरणास्थान म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांकडं आपण सारेच जण पाहतो. छत्रपती शिवाजी महाराजांना महाराष्ट्रातील प्रत्येक मराठी रयत अगदी आत्मीयतेने पुजते. मात्र ह्याच छत्रपती शिवाजी महाराजांचं आंध्र प्रदेशात देखील एक स्फूर्तीस्थान आहे, एक मंदिर आहे. आंध्र प्रदेश राज्यात असणाऱ्या 12 ज्योतिर्लिंगांपैकी श्रीशैल्यम या मंदिरापासून अगदीच हाकेच्या अंतरावर छत्रपती शिवाजी महाराजांचं एक स्फूर्तीस्थान आहे. या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांची सिंहासनावर आरूढ असलेली एक सुंदर मूर्ती आहे. तर बाजूला राजमाता जिजाऊ यांच्यासह युवराज छत्रपती संभाजी महाराज तसेच महाराजांचे अष्टप्रधान मंडळ हे देखील अगदी आखीव रेखीव पद्धतीने या मंदिरात उभं करण्यात आले. या मंदिराच्या सर्व बाजूनी असणाऱ्या भिंतींवरती छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मापासून म्हणजे अगदी थेट शिवनेरी किल्ल्यापासून ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या संपूर्ण राज्यकारभारापर्यंत सर्व काही प्रसंग अगदी रेखीव पद्धतीने कोरण्यात आले. प्रत्येक प्रसंगाच्या खाली त्या ठिकाणची माहिती देण्यात आली. अगदी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्माच्या वेळी राजमाता जिजाऊ मासाहेबांनी शिवनेरी किल्ल्यावर शिवाई मातेचं घेतलेलं दर्शन, त्यासोबतच छत्रपती शिवाजी महाराजांनी रायरेश्वरावर घेतलेली शपथ, छत्रपती शिवाजी महाराजांचा झालेला राज्याभिषेक, त्याचप्रमाणे येसाजी कंक यांनी शत्रूच्या हत्तीलाही सोंड कापून त्याला ठार मारलं आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रत्येक मावळ्यात हत्तीची ताकद आहे हे दाखवून दिलं, असे अनेक प्रसंग या ठिकाणी रेखाटण्यात आलेत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या या मंदिरात दर्शन घेण्यासाठी लाखोंचा समाज येत असतो. प्रत्येकजण या ठिकाणी एक स्फूर्ती घेऊन जातो, एक प्रेरणा घेऊन जातो. तुमच्या माझ्या महाराष्ट्राचा हा राजा उभ्या जगात इतका त्याला नावलौकिक आहे याचा अभिमान प्रत्येकालाच वाटतो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या या आंध्र प्रदेशातील मंदिरात आल्यानंतर महाराष्ट्राचा नागरिक म्हणून नवे नवे छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवजन्मभूमी किल्ले शिवनेरी या ठिकाणावरून आला असल्याचा एक वेगळा अभिमान या निमित्ताने होतो. या ठिकाणी प्रत्येक नागरिकाशी बोलताना आम्ही आवर्जून सांगत होतो की आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्मस्थळावरून आलोय. त्या ठिकाणच्या नागरिकांना आमच्याबद्दल मोठं प्रेम वाटत होतं, कुतूहल वाटत होतं. ते देखील तितक्याच आत्मीयतेने आमच्याशी बोलत होते. 750 वर्षापूर्वीची आमच्या राजाची ही कारकीर्द आजही आम्हाला तितकाच मान आणि सन्मान मिळवून देते, ही तुमच्या माझ्यासाठी नक्कीच अभिमानाची गोष्ट आहे. आंध्र प्रदेश राज्यातील श्रीशैलम हे 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक ठिकाण. त्याच ठिकाणी अगदी हाकेच्या अंतरावर छत्रपती शिवाजी महाराजांचं हे मंदिर स्थापन केले. 1974च्या आसपास या मंदिराचं बांधकाम महाराष्ट्र राज्य सरकार आणि आंध्र प्रदेश राज्य सरकार या दोघांनी मिळून केले. या मंदिराच्या शेजारी छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने एक आश्रम देखील आहे. तुम्ही या ठिकाणी दर्शनाच्या निमित्ताने येत असाल तर तुमची राहण्याची सोय देखील या आश्रमात केली जाते. अगदी नाममात्र दरामध्ये या ठिकाणी आपल्याला रूम्स उपलब्ध होतात. अगदी स्वच्छता, आत्मीयतेची वागणूक, प्रत्येकाशी तितकंच प्रेमानं वागणारी या परिसरातली सगळी मंडळी मन जिंकून घेतात. छत्रपती शिवाजी महाराजांची हीच देण आम्हाला अखंड भारतात फिरताना नवी स्फूर्ती देते, नवी प्रेरणा देते. छत्रपती शिवाजी महाराजांचं हे मंदिर एकदा नक्की जाऊन पहा. अशाच पद्धतीच्या वेगवेगळ्या टूर आपली कंपनी शिवस्वराज्य टुरिझम आयोजित करत असते. वेगवेगळ्या टूर्ससाठी खाली दिलेल्या नंबरवर नक्कीच संपर्क करा. पहा.कॉमसाठी श्रीशैलम, आंध्र प्रदेश.
नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं पहा.कॉममध्ये. आता मी आहे, माझ्या पाठीमागे तुम्हाला राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती दिसते. होय, मी छत्रपती शिवाजी महाराजांच्या अष्टप्रधान मंडळासहित असणाऱ्या आंध्र प्रदेशातील मंदिरात आहे. खरं तर आपल्या सगळ्यांसाठी ही फार अभिमानाची गोष्ट आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचं एक मंदिर आंध्र प्रदेश राज्यात आहे. श्रीशैल्यमचं जे मंदिर आहे आपल्या 12 ज्योतिर्लिंगांपैकी, त्याच्यापासून अगदी हाकेच्या अंतरावर असणारं हे खरं तर मंदिर आहे. 1974च्या सुमारास या मंदिराचं बांधकाम, खरं तर ही पुरातन वास्तू आहे, त्या काळात त्याचं करण्यात आलं काम. महाराष्ट्र राज्य सरकार आणि आंध्र प्रदेश राज्य सरकार या दोघांच्या माध्यमातून खरं तर ही वास्तू या ठिकाणी उभारण्यात आलेली आहे. छत्रपती शिवाजी महाराज स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स असंही त्याला म्हटलं जातं. समोरच्या बाजूला मोठं स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स आहे. खरं तर एक आंध्र प्रदेशातील प्रसिद्ध स्मारक म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचं याच्याकडे पाहिलं जातं. मागच्या बाजूला जर आपण पाहिलं तर छत्रपती शिवाजी महाराजांचा जो संपूर्ण इतिहास आहे तो सगळा इतिहास या ठिकाणी लावलाय सगळ्या भिंतीला. म्हणजे शहाजीराजे राजमाता जिजाऊंना घेऊन जेव्हा पहिल्यांदा शिवनेरी किल्ल्यावर आले, म्हणजे राजमाता जिजाऊ जेव्हा तिकडनं घेऊन येत होते मोठे महाराज, त्यावेळी त्यांना शिवनेरी किल्ल्यावर ठेवलं होतं. आणि त्या शिवनेरी किल्ल्यावर आपल्याकडे जे शिवाई मातेचं मंदिर आहे, ते शिवाई मातेच्या मंदिरात राजमाता दर्शन घेतानाचा हा खरं तर एक फोटो आहे. त्याच्याखाली त्या संदर्भातली सगळी माहिती देखील दिलेली आहे. असं छत्रपती शिवाजी महाराजांच्या संपूर्ण राज्यकारभाराचा संपूर्ण या भिंतींवरती लावण्यात आलंय. खूप आनंद वाटला, अभिमान वाटला, ऊर भरून आला की छत्रपती शिवाजी महाराजांचं एक मंदिर आंध्र प्रदेश सारख्या राज्यामध्ये आहे आणि तिथं लाखोंचा समाज ते मंदिर पाहण्यासाठी येतो, महाराजांसमोर नतमस्तक होण्यासाठी येतो. ही तुमच्या माझ्यासाठी निश्चितपणे अभिमानाची गोष्ट आहे. तुम्ही कधी आंध्र प्रदेश राज्यातील श्रीशैलम या ज्योतिर्लिंगाला जर आला तर या ठिकाणी येऊन नक्की भेट द्या. छत्रपती शिवाजी महाराजांचं हे जे स्मारक आहे खूप सुंदर आहे. अनेक लोक या ठिकाणी येत असतात, हे स्मारक पाहण्यासाठी येत असतात. छत्रपती शिवाजी महाराजांचं एक स्फूर्ती केंद्र म्हणून आंध्र प्रदेश राज्यात हे प्रसिद्ध आहे आणि स्फूर्ती केंद्र म्हणून आंध्र प्रदेश राज्यातील सगळी लोक या मंदिरामध्ये येत असतात. या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. आपण पाहतोय की छत्रपती शिवाजी महाराजांचा हा इतका सुंदर ती छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती आहे आणि प्रत्येकजण येतोय, त्याला नतमस्तक होतोय. खरं तर अभिमान वाटला, माझ्या महाराष्ट्राचा राजा ज्यांनी अखंड स्वराज्य निर्माण केलं आणि त्या स्वराज्याचे जगज्जेते छत्रपती शिवाजी महाराज यांचं मंदिर आंध्र प्रदेश राज्यात आहे आणि इथं संपूर्ण जगातील लोक येऊन त्याला नतमस्तक होत आहेत. नक्कीच एक अभिमानाची आणि ऊर भरून येणारी गोष्ट. पहा.कॉमसाठी अभिषेक वामन, श्रीशैल्यम.